तडसरच्या तलाठ्यास 10,000 रुपये लाच स्वीकारताना पकडले रंगेहात. तक्रारदार व त्यांचा पुतण्या यांनी एकमेकास विक्री केलेल्या शेतजमिनीची सातबारा सदरी नोंद घेऊन सातबारा उतारा देण्याकरता वैभव सुभाष तारळेकर, तलाठी तडसर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांनी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपये लाच मागणी केली असल्याबाबतचा तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी anticorruption ब्युरो सांगली पथकास दिला होता. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ब्युरोच्या कार्यप्रणालीप्रमाणे पडताळणी केली असता यामध्ये वैभव सुभाष तारळेकर, तलाठी तडसर यांनी तक्रारदार व त्यांचा पुतण्या यांनी एकमेकास विक्री केलेल्या शेतजमिनीची सातबारा सदरी नोंद घेऊन सातबारा उतारा देण्याकरता 10,000 रुपये लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर कडेगाव येथील कृष्णा अपार्टमेंट या ठिकाणी सापळा लावला असता वैभव सुभाष तारळेकर, तलाठी तडसर यांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून 10,000 रुपये लाच स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्या अनुषंगाने वैभव सुभाष तारळेकर, तलाठी तडसर यांचे विरुद्ध कडेगाव पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदरची कारवाई अमोल तांबे, पोलीस उपायुक्त, विजय चौधरी, अप्पर पोलीस उपायुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंध विभाग पुणे, संदीप पाटील, पोलीस उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, चंद्रकांत जाधव, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, अतुल मोरे, रामहरी वाघमोडे, चालक वंटमुरे यांनी केली आहे.